जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या उपस्थितीत सारंगखेडा यात्रा आढावा बैठक संपन्न. नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली सारंगखेडा यात्रा सन दोन हजार चोवीस या कालावधीत करावयाच्या उपाययोजना, खबरदारी याबाबत सारंगखेडा येथील श्री दत्त मंदिर सभागृह या ठिकाणी आज आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त येस, उपविभागीय अधिकारी शहादा सुभाष दळवी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार यांच्या प्रमुख उपस्थितीत व जिल्ह्यातील तसेच तालुक्यातील सर्व विभाग प्रमुख, श्री दत्त मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष व इतर मान्यवर, चेतक फेस्टिवलचे आयोजक श्री जयपाल सिंह रावल, ग्रामस्थ, पत्रकार बांधव उपस्थित होते. सदरच्या बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी सर्व विभाग प्रमुखांना यात्रा कालावधी करावयाच्या उपाययोजनांसाठी आपल्या विभागातील विविध अधिकारी कर्मचारी यांची नेमणूक करणे, यात्रा कालावधीत येणाऱ्या भाविकांना व्यवस्थित सर्व सोयी सुविधा उपलब्ध होतील यासाठी नियोजन करणे, प्रामुख्याने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी यांनी सर्व विद्युत पुरवठा व्यवस्थित होईल यासाठी नियोजन करणे, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांनी भाविकांसाठी बसेसची व्यवस्था करणे, अन्न व नागरी औषध प्रशासन विभाग यांनी यात्रा कालावधीत लावण्यात येणाऱ्या सर्व खाद्यपदार्थ विक्री दुकाने यांना परवाने देणे, खाद्यपदार्थांचे नमुने घेणे, ग्रामपंचायत सारंगखेडा यांनी स्वच्छता, पाणी पुरवठा आदी कामे, आरोग्य विभागाने रुग्णवाहिका, औषध साठा, फवारणी, अत्यावश्यक सेवा उपलब्ध करून देणे, सर्व दुकानांच्या ठिकाणी अग्निशमक यंत्र बसविणे, नगरपालिका मुख्य अधिकारी यांनी दोंडाईचा नंदुरबार या ठिकाणी संपर्क साधून फिरते शौचालय व अग्निशमक वाहन उपलब्ध करून द्यावेत. सार्वजनिक बांधकाम यांत्रिक विद्युत विभाग यांनी यात्रा सुरू होण्यापूर्वी त्या ठिकाणी लावण्यात येणारे यंत्रसामुग्रीची तपासणी करणे, महसूल व पोलीस विभाग यांनी समन्वयाने सर्व व्यवस्थांवर लक्ष ठेवून यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी जबाबदारी पार पाडावी अशा सूचना दिल्या आहेत. Bureau report, Navapur Express News, Sarangkheda.